गडहिंग्लजमध्ये झालेल्या फुटबॉल सामन्यात युनायटेड रायझिंग स्टार्स संघानं अभिजित चव्हाण फायटर्सला दोन एक अशा गोल फरकानं नमवत शिवराज युनायटेड डेव्हलपमेंट लीगचं विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेत अभिजित चव्हाण फायटर्सला उपविजेतेपद मिळालं. Gadhinglaj United Football Association M R हायस्कूलच्या मैदानावर फुटबॉल लीग स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेच्या अंतिम सामन्याची सुरुवात प्राचार्य एस एम कदम यांच्या हस्ते झाली. रायझिंग स्टार्सच्या सौरभ शिंदे याचा फटका फायटर्सच्या गोलरक्षकानं अडवला. सोळाव्या मिनिटाला समर्थ यादवनं अनपेक्षितपणे मैदानी गोल करून श्रीगणेशा केला. फायटर्सच्या जीत फुटाणकरनं बावीसाव्या मिनिटाला सोपी संधी दवडल्यानं मध्यंतरापर्यंत रायझिंग स्टार्सची एक शून्य अशी आघाडी राहिली. उत्तरार्धातही रायझिंग स्टार्सनं वर्चस्व राखत चौफेर खेळ केला. तेहतीसाव्या मिनिटाला युवराज बिलावरच्या क्रॉस पासवर समर्थ यादवनं उत्कृष्ट गोल करून संघाची दोन शून्य अशी आघाडी वाढवली. पंचेचाळीसाव्या मिनिटाला चव्हाण फायटर्सच्या जीत फुटाणकरनं टाकलेल्या क्रॉस पासवर आलोक पाटीलनं हेडद्वारे चेंडू मारून गोल जाळी भेदत सामन्यात परतण्याचा प्रयत्न केला. सामन्याच्या सत्तावन्नाव्या मिनिटाला फायटर्सनं फ्री किकचं गोलमध्ये रूपांतर न केल्यानं बरोबरीची संधी दवडली. उर्वरित वेळेत रायझिंगनं भक्कम बचाव करून दोन एक फरकानं विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलं. त्यामुळं चव्हाण फायटर्सला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. दरम्यान तिसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या लढतीत इफा लायसन्सनं गुफा गार्डियन्सवर टाय ब्रेकरमध्ये दोन शून्य अशी मात करून बाजी मारली. ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संभाजी शिवारे, पंकज देसाई यांच्या हस्ते विजेते आणि उपविजेत्यांचा गौरव झाला. प्रशिक्षक दीपक कुपन्नावर, अशोक कुरबेट्टी, अरुण पाटील, महादेव पाटील, सचिन फुटाणकर, अभिजित देसाई, प्राध्यापक शिवाजी पारळे यांनी उत्कृष्ट खेळाडूंचा सत्कार केला.